गुडघाभर पाणी भरलेल्या शेतातून मनोज जरांगे पाटलांचा थेट धनंजय मुंडे यांना फोन. शेतकऱ्यांना लवकरात लवकर तातडीनं मदत करा असं थेट आव्हान जरांगे पाटलांनी कृषी मंत्र्यांना केलंय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलवर.
नंतर राजकारण काय सगळ्याच गोष्टीत करायचं नसतंय. हो हो इथं आता आम्ही इथं गुडघे इतक्या पाण्यात येत, इतका इथला प्लॉट आहे ना ते पूर्णचे पूर्णच गेलाय. हजारो हेक्टर जमीन आता ही पाण्याखाली गेली.
जरांगे पाटलांनी गेल्या कितीतरी दिवसापासून मराठा आरक्षणासाठी लढा उभा केला आणि तोच लढा आता जरांगे पाटील शेतकऱ्यासाठी सुद्धा देताना पाहायला मिळतात. आता पाठीमागे जरांगे पाटलांनी एक घोषणा केली होती की मी शेतकऱ्यासाठी एक मोठं आंदोलन उभा करणार आहे, शेतकऱ्याचे प्रश्न सुद्धा मांडणार आहे आणि त्याच धर्तीवरती जरांगे पाटील आता शेतकऱ्याच्या वावरात जाऊन पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाऊन गुडघाभर पाण्यामध्ये शेतीची पाहणी जरांगे पाटील करताना पाहायला मिळतात. जालन्यामध्ये मराठा आंदोलक जरांगे पाटील हे अतिवृष्टी झालेल्या नुकसानीची पाहणी करत होते आणि पाहणी करत असताना आंदोलक जरांगे पाटील यांनी अतिवृष्टीनं झालेली नुकसानाची पाहणी केली आणि जालना जिल्ह्यातील घनसांगवी तालुक्यात बाणेर येथे ते पाहणी करत असताना जरांगे पाटलांनी थेट कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनाच फोन लावला. यावेळी शेतकऱ्यांना तातडीनं मदत करा अशा पद्धतीची विनंती जरांगे पाटील यांनी केल्याचं पाहायला मिळतंय. गुडघाभर पाण्यातून जरांगे पाटील थेट कृषी मंत्र्यांना फोन लावतायत आणि दरम्यान सरसकट शेतकऱ्यांना मदत करा अशा पद्धतीची विनंती सुद्धा कृषी मंत्री धनंजय मुंडे यांना केल्याची पाहायला मिळतंय आणि तशा पद्धतीचं आश्वासन सुद्धा कृषी मंत्र्यांनी दिलंय. जरांगे पाटील यांनी यावेळी अशा पद्धतीची मागणी केली की सरसकट शेतकऱ्यांना मदत करा आणि तसं आश्वासन जरांगे पाटलांना कृषी मंत्र्यांनी दिलंय.
आता सरसकट शब्द म्हणल्याच्या नंतर काय नाही, शेतकऱ्यांनाही आम्ही तसं सांगतो की तुमचा निरोप आहे सरसकट द्या, फक्त तातडीनं आठ दिवस सुद्धा लागून देऊ नका, कारण काहीच नाही राहिलं हातात.
जरांगे पाटील घनसांगवीमध्ये बोलतात आणि त्याबाबत त्यांनी भाष्य सुद्धा केलंय. जरांगे पाटील गुडघाभर पाण्यामध्ये शेतीची पाहणी करत असताना थेट त्यांनी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांना फोन लावला आणि तो व्हिडिओ सुद्धा आता सोशल मीडियावरती व्हायरल होतो आहे. नेमकं जरांगे पाटील काय म्हणाले तर जरांगे पाटील म्हणतात, मला कशात राजकारण आणायचं नाही, दुसरा कोणी असता तर त्यांनी डायरेक्ट बोलला असता, मला कोणत्याही गोष्टीत राजकारण करायचं नाही. सध्या धनंजय मुंडे हे कृषी मंत्री आहेत, त्यांनी सध्या एक शब्द वापरलाय, आम्ही सरसकट नुकसान भरपाई देणार आहोत, म्हणजेच पंचनामे केले जाणार नाही. मात्र कोणाची पाईपलाईन वाहून गेली असेल किंवा इतरही काही जनावरं वाहून गेले असतील तर त्याच गोष्टीचे पंचनामे होणार आहेत, मात्र शेती संदर्भात पंचनामे आता होणार नाहीयेत. जरांगे पाटील सांगतात की आम्ही सुद्धा या सगळ्या गोष्टींवरती विश्वास ठेवायला तयार आहोत, त्यांनी दहा दिवसाच्या आत नुकसान भरपाई द्यावी असं जरांगे पाटलांनी सांगितलंय. दहा दिवसात जर का शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली नाही तर जरांगे पाटील रस्त्यावर उतरेल, त्याची काळजी नाही असंही जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलंय. विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती गावाखेड्यामध्ये फिरता आहेत आणि गावाखेड्यात फिरत असताना घनसांगवीच्या जवळ असणाऱ्या एका गावात जरांगे पाटील शेतीची पाहणी करतायत आणि अतिवृष्टीमुळे शेतीचं झालेलं अतोनात नुकसान आणि त्या नुकसानाची पाहणी करत असताना जरांगे पाटलांनी थेट कृषी मंत्र्यांना फोन लावलाय. गुडघ्याभर पाण्यातून जरांगे पाटील कृषी मंत्री यांना बोलताहेत आणि जरांगे पाटील म्हणतायत, मला प्रत्येक गोष्टीत राजकारण करायचं नाही, आम्हाला आमचा शेतकरी वाचवायचा आहे.
जगवायचा आहे. त्याच्यामध्ये कोणताही जातीवाद नाही. त्यांचा फोन लागत नाही, आपण त्यांचा गैरअर्थ काढला नाही. आपण अर्थ काढला की ते काहीतरी कामात असतील. प्रत्येक वेळेस राजकारण करायचं नाही किंवा आडवं बोलायचं नाही, या धंद्यात मी पडत नाही. कामात असले तर शंभर टक्के माणूस परत कॉल करतो. त्यांनी माघारी कॉल केला होता आणि त्यांनी आता शब्द दिलाय, तो शब्द त्यांना पाळावा लागणार आहे. आणि अशा पद्धतीनं कृषी मंत्र्यांसोबत थेट जरांगे पाटलांचं बोलणं झालंय. शेताच्या बांधावरनं जरांगे पाटील थेट बोलतायत. गुडघाभर पाण्यातून जरांगे पाटलांनी थेट कृषी मंत्र्यांना फोन केलाय आणि तो व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. शेतकऱ्यांसाठी आता लढा देण्यासाठी जरांगे पाटील मैदानात उतरल्याचं पाहायला मिळतंय आणि येत्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती जरांगे पाटील सर्वसामान्य लोकांच्या मदतीला सुद्धा जाताना पाहायला मिळतात. शेतकरी वाचला पाहिजे, शेतकरी जगला पाहिजे ही भूमिका घेऊन शेतकऱ्याच्या बांधावरनं थेट कृषी मंत्र्यांना या शेतकऱ्याच्या पोरानं फोन लावलाय आणि खऱ्या अर्थानं मदतीचं आव्हान देखील केल्याचं पाहायला मिळतंय. मंडळी, अशा पद्धतीची अपडेट वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम होणार आहे. त्यासाठी Trend Marathi या लोकप्रिय चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.